गौरी बोलते का बोचात
काय बाबा प्रोटीन पावडर घेतात आता.
गौरी
तर हाय गाईज, आपलं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज माझा ब्लॉग जो असणार आहे तो असणार आहे आपला बड्डेचा ब्लॉग. आणि अर्थातच बड्डेचा ब्लॉग ऐकून तुम्हाला वाटलं असेल की कोणाचा बड्डे आहे, प्रणय कशाबद्दल बोलतोय. तर आज जो बड्डेचा ब्लॉग आहे तो असणार आहे आपल्या लाडक्या म्हणजे माझ्या लाडक्या बहिणीचा बड्डे आज, शार्वीचा आपल्या. आणि शार्वी कोण आहे हे तुम्हाला लवकरच मी व्हिडिओमध्ये तिला घेईल आणि दाखवेल. तर असंच कंटिन्यू जुडून राहा आपल्या ब्लॉगमध्ये आणि शेवटपर्यंत नक्की बघा. तर भेटतो असंच तुम्हाला पुढे. बघा मित्रांनो, आपली बड्डे गर्ल, आपली लाडकी शार्वी.
गौरा दादा
काय
गौरी बोलते का बोचात मुंगा.
अरे बाबा, बघा शार्वी काय बोलते. ही आपली लाडकी गौरी. आता अशा प्रकारे इथं डेकोरेशन झालंय.
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग चालू आहे.
हे आज कोणाचा बड्डे?
माझा
तुझा म्हणजे कोणाचा? तुझा बड्डे आहे का आज?
माझा आहे बर्थडे,
तुझा बड्डे
टीव्हीला दिसशील तू, नीट बघ. शाहू पैसे
माझा बर्थडे आहे.
आज, शार्वीचा बड्डे आहे.
कॉन परत दिल.
आणि बघा शार्वी किती ब्युटिफुल दिसते आज, ड्रेस बीस.
किती
आणि या आपल्या बाबा आहेत. बाबा काहीतरी सांगा, तुम्ही टीव्हीत दिसणार आहेत.
आता मी काय सांगू, माझे मी काय सांगू, मी वयस्कर माणूस आहे, एकतर म्हातारा माणूस आहे, मला आता काम धंदा होत
बरोबर बरोबर.
काम धंदा मला मी नाही टीव्हीत आला तर मी सांगतो ना, तर मी म्हातारा माणूस, मी कामाला धंदा जातो, पण मला येत नाही.
ए दादा ब्लॉग घेतो, बोल दादा काय बोलते.
मग मी तर काय आहे, तर
शार्वी आमची खूप हुशार आहे.
दादाकड बघ.
शार्वीचा केक आता अनबॉक्स होतोय. हा बघा लाडक्या शार्वीचा केक आमचा. आणि ही आपली गौरी,
गाईस बघू शकता आपली गौरी.
ही बघा कशी नाचते. गौरी नाच.
गौरी ना.
आद्विका, आद्विका गौरी उर्फ आद्विका.
तू पण ये बाई इथे.
बस इथं बस.
बघ ना.
हम्म. हा.
चार झाली, पाच झालं उद्या.
ए, पडेल का मला वाटतं तुझा
अरे बघ ना, खुशाल जाऊन बसले ना ती पण आहे का?
बस चल, बस चल.
असं थोडे घेतलं.
त्या याला लागतात केकला.
आता बघू शकता आपण दोन्ही बहिणी सेलिब्रेशनसाठी बसल्यात, गौरी
हात चटका बसेल.
त्या चारच आहे करायच्या ना,
बाद
आणि आपली
एक वर
झालं तर पाच
शार्वी.
ठेवायची अशी, असं असतं ते.
झाला तुझी पाचवी बदलायची. हा इथं बस. हा, बस चल चला.
वर एक ती वर आहे ना, ती त्याला ठेवायचं.
आता काहीतरी
गौरीला बघू शकता गाईज.
केक
हा, इकडे बघ.
आता आपली शार्वीची लाडकी आई तिला ओवाळताना.
तुझा चटका बसला की.
दाखव ना, ती पण लगेच धावता बघ ना.
हे इकडे घेतलं का?
आता ही दुसरी आई ओवाळताना
फुग्या ना का? हा हा का मामा.
आणि गौरीला पण भरवते आता आई.
ते इकडे उभी राहायचे. मावशी. ए गौरी, गौरी,
यो गाईस
ही आपला
गौरी इकडे बघ.
आहे. आता आपली शार्वी झाली आहे पाच वर्षाची.
आणि ही शार्वीची लाडकी लताई ओवाळताना.
इकडे बघा मावशी, इकडे बघ.
इकडे बघा, फोटो काढू का.
अरे पडला इकडे.
हे शार्वीचे पप्पा, लाडके शेखर पप्पा.
हात पकड. हात पकड. केक खायचे का? केक खवा का?
आता गाईस बघू शकता आपली गौरी केक कापासाठी एकदम रेडी आहे.
गौरी.
अरे आता वहिनीने केलं तेव्हा आला मग.
ते हात नको लावू, हात नको लावू.
आता शार्वीला ओवाळते ही शार्वीची लाडकी स्वप्नाली मम्मी.
इकडे बघा.
दीदी खाली बसा ना लेका. ए पोरांनो. ए दीदी.
गौरी. शार्वीची लाडकी मामी तुला ओवाळताना.
ज्योतिबा फुले, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी आयुष्यमान शार्वी शेखर गायकवाड हिचा चौथा वर्ष, हा पाचव्या वर्षात ती पदार्पण करीत आहे. त्या अनुषंगाने आपण तिला शुभेच्छा देण्यासाठी इथे जमलेले आहोत.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसा
रक्षण करो.
सर्व देवता तुझे रक्षण करो.
बुद्धाच्या प्रतापाने तुझे कल्याण हो.
बुद्धाच्या प्रतापाने तुझे कल्याण हो.
सर्व देवता रक्षण करो.
सर्व देवता रक्षण करो.
धम्माच्या प्रतापाने तुझे कल्याण हो.
धम्माच्या प्रतापाने तुझे कल्याण हो.
सर्व देवता रक्षण करो.
सर्व देवता रक्षण करो.
संघाच्या प्रतापाने तुझे कल्याण हो.
संघाच्या प्रतापाने तुझे कल्याण हो.
तुझ्या इच्छित आणि प्रार्थित
तुझ्या इच्छित आणि प्रार्थित सर्व वस्तू तुला शीघ्र मिळो.
सर्व वस्तू तुला शीघ्र मिळो. तुझ्या इच्छा आशा आकांक्षा
तुझ्या इच्छा आशा आकांक्षा
आकांक्षा पौर्णिमेच्या
पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे
पौर्णिमेच्या
चंद्राप्रमाणे पूर्ण हो.
पूर्ण होत.
ओके.
आता या ठिकाणी शार्वी आपली केक कापणार आहे. शार्वी सोबत आपली गौरी पण केक कापणार आहे. Happy birthday to you, happy birthday, happy birthday.
둘, 셋. 네가 너무 좋아.
शार्वीने या ठिकाणी केक भरवलाय आपल्या गौरीला.
गाईस, बघू शकता आपली गौरी किती खुश आहे.
ही आपली
गाईस, बघू शकता आपली बारकी.
शार्वीची लाडकी बहीण छोटी. अशा प्रकारे आपल्या लाडक्या शार्वी दीदीचा बर्थडे इथे संपन्न झालाय.
लाडके शेखर बाप्पा शार्वीला केक भरवताना बघा किती मजा आली आपल्या गौरीला. तर लाडके बाबा आपल्या नातीला भरवताना. बाबा फोटो मध्ये बघा, फोटो मध्ये. आणि शार्वीचा गाणं पण प्ले होतो इकडं.
कमी कमी घ्यायचा, कमी कमी
आपली मोठे शार्वीला भरवताना.
थोडं द्यायचा,
तिच्या नावावर पैसे ठेवायचे,
थोडं थोडं द्यायचा.
तिच्या नावावर पैसे ठेवायचे, जो खर्च आपला होतो ना तो नाही करायचा.
शार्वीची लाडकी लाताई शार्वीला भरवताना आणि गौरीला सुद्धा भरवलंय.
खाली बघा खाली, खाली बघा, इकडे इकडे खाली बघा.
आईला भरवते शार्वी. आता शार्वीची मोठी मम्मी शार्वीला भरवणार आहेत आणि तसंच गौरीला देखील.
कमी घे, कमी घे,
अरे ते हे नाही का त्यांना हाताने देण्यापेक्षा ना ते हे ठेवायचं, त्याच्यात द्यायला.
ठिकाणी मोठे बाप्पा शार्वीचे लाडके शार्वीला भरवतायत केक आणि तसंच आपल्या लाडक्या लेकीला गौरीला देखील भरवलंय त्यांनी. हे बघा आपली लाडकी दीदी, दीदीचं अजून नाव नाही ठेवलं. लाडके मामा दीदीचे आपले तिला भरवतायत केक. इकडे पण ब्लॉग शूट होत आहे साईड बाय साईड. आता दुसरा केक पण कापायला घेतलाय. Happy birthday to you, happy birthday dear Sharvi.
Guys, बघू शकता दुसरा केक कापायला घेतलाय.
बघा स्माइल बघा बहिणीची.
बघू शकता केक कापून झालाय आपला.
हा बघा आपला नवीन ब्लॉगर साव.
तर नंतर भेटतो. तर गाईज बघा ब्लॉगर ब्लॉगर
आता शार्वीचे लाडके मामा मामी शार्वीला भरवतायत केक.
राजा बस बस बस.
शार्वीचा लाडका प्रेरणा तिला केक भरवताना आणि तसाच गौरीचा पण केक भरवलाय. शार्वी लाडक्या नाना नानी सोबत फोटो काढताना.
तर गाईज बघू शकता प्रणय दादा भरवतो शार्वीला.
सोनू इकडे, सोनू इकडे बघ. ए दीदी भरवताना एक काढ ना.
तर गाईज बघू शकता वापस एकदा भरवायला घेतलाय.
हा इकडे बघ, हा इकडे बघ, गौरी इकडे बघ.
हे बघू शकता भरून झाला आहे प्रणय दादाचा. गौरीला पण प्रणय दादा भरवतोय,
हा खाते.
ए त्याला पडल पडल पडल.
बघू शकता.
हे प्रियंका
तर गाईज बघू शकता प्रणय दादा देतो शार्वीला गिफ्ट. शार्वी घे. तर घेतला आहे शार्वीने गिफ्ट.
घे उचल, घे ना, घे ना.
कॅडबरी घे.
गौरी पण आली आहे.
कॅडबरी पण घे, कॅडबरी पण घे दुसऱ्या हातात. हा दे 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 हा दे गौरीच्या हातात.
गौरीने हात मारला आहे कॅडबरीवर, घेतला गौरीने.
आता गौरीला कॅडबरी
ये ये पलाली.
शार्वी खोलून दाखवशील ना?
शार्वी खोलून दाखव.
तिला नाही खोलता येणार.
श- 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 हे घे सोनू तुझा.
गाईज बघू शकता शार्वी खोलते गिफ्ट.
चालू चालू उचल.
गिटार वाटतं.
गिटार शर्वीला वाटतं.
घे ना, घे ना ते
नाही, तिला तिथं तिला वाटलं का काहीतरी.
हे खाली येत ना रे.
हा आता डॉल
ये डॉल दिली प्रणय दादानी. इकडे दाखव डॉल, डॉल दाखव शार्वी.
हा दाखव अशी अशी दाखव.
शार्वी डॉल दाखव.
हा आता बरोबर
हा त्याच्यात बघ तिकडं.
इथं उभी राहा ना.
तर गाईज बघू शकता शार्वीची डॉल.
भारी प्रेझेंट आणलाय रे. तिथं तिथे मान अशी कर, अशी कर ना.
ए डॉल आणि कॅडबरी थांब देते.
डेअरी मिल्क दिले प्रणय दादानी.
हे थांब बाबू. हा इथं ठेव, घे इथं ठेव, अशी कर. हा ठेव, थांब,
देतो थांब ना, देतो थांब.
आहे आपल्या लाडक्या बहिणीला गिफ्ट
ही अशी ठेव,
तिकडे बघ.
आपल्याकडून. शार्वी कशी वाटली तुला डॉल?
खाली ठेव, खाली अशी.
ए कशी वाटली सांग.
बोल छान आहे, मस्त आहे बघा.
शार्वी आता खूप क्राऊड मध्ये एवढ्या माणसांच्या ती लाजते.
नीट पकड. हा
लाजते ती सध्या. दादा घे.
आपला गिफ्ट राहू दे इथं, हा. आपला ठेव आतमध्ये.
लय भारी. आता हिला देऊ.
तिला दे घे, तिला कॅडबरी दे तिच्या हातात. हा तिच्या हातात दे.
आणि तिची एक इच्छा होती का ती मला बोलत होती,
तर गाईज
ए दादा काय बोलतो
शार्वी इकडे बघ, तिची एक इच्छा होती, तिला यायचं होतं टी व्हीमध्ये, म्हणजेच तिने आपला ब्लॉग बघितलेला.
त्याच्यात बघ ना.
तर मी आज तिची इच्छा पूर्ण केली आणि तिच्या ब्लॉगला नक्कीच तुम्ही लाईक वगैरे करा.
बाहुली दाखव ना.
बघ आता टीव्ही देशील तू.
आता ती टी व्हीत दिसणार आहे.
लाईक करा, शेअर करा.
करा,
बघ दादा काय बोलतो, तुला
मस्त मस्त, लय भारी.
ए तू बघशील ना टी व्हीमध्ये?
टीव्हीवर जायचंय ना? हा दादाला बोल कमी कधी टीव्हीवर दिसेल.
बोल लाईक
तुम्ही कोणाला घेतले मांडीवर? डॉलला. ती डॉल कोणाची? ती ती मम्मीची. आणि ही ही डॉल आवडली का तुला? इकडे बघ, आवडली ना? असं बोल इथं बघून माझ्याकडं. लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. हा, सबस्क्राईब करो. इकडं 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 बघून बोल.
सरापक सपरा सरापकरा सरपकरा पकरा आहे सरपकरा आहे.
प्रेम मामाला घेतला काय?
प्रेम मामाला, यो आमचा लाडका मामा, आमचे प्रेम मामा,
गाईज, बघू शकता केकचा काम चालू आहे इथं, केक वाटतोय गाईज.
आपला शाहू त्या केक वाटतोय सर्वांना. आणि इथे सर्व काय केक लय भारी आहे.
केक जाम भारी आहे, मस्त जाम भारी.
मामाला केक आवडलाय.
कोणता चॉकलेट?
हा? कोणता केक आवडला मामा?
तो सफरचंदाचा असतो तो.
सफरचंदाचा. सफरचंदाचा होता का मामा केक?
हे घ्या का त्याच्यात घे.
चॉकलेट केक आहे आणि रसमलाई ना कोणता आहे?
रसमलाई आणि चॉकलेट होता.
हा का, मला वाटलं सफरचंदाचा आहे, सेम लागतो.
मग सफरचंद नाही ही बघा आपली बर्थडे गर्ल. तुम्ही काय बोलालात बर्थडेच्या निमित्त आपल्या शार्वीच्या?
खुश आहे. शार्वीच्या बर्थडेच्या निमित्त मी एवढाच बोलल,
का आमच्या सोनूला सपोर्ट करा, प्रणयला.
सोनूच्या चॅनेलला, सोनू दादाच्या चॅनेलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करो.
ए घेतलंय बघ, आहे
सबस्क्राईब
असं काय ते बोलतात ना ते,
काय बोलतात?
शेअर करा, लाईक करा,
आणि शेअर करा.
आणि
शेअर करा,
शेअर करा.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
हा,
प्रमोशन झालाय.
आणि ती खूप मोठी होऊ दे,
आमच्या मराठी माणसाला सपोर्ट करा.
मोठी होऊन चांगल्या उच्च पदावर जाईल ती नक्कीच,
खूप चांगल्या अशा लाडक्या लेकीला शुभेच्छा दिल्यात मोठ्या बाप्पांनी.
चांगल्या पद नक्कीच जाणार.
आणि आता आपण शार्वीच्या पप्पांना विचारू.
मी काय बोलू शकत नाही.
नाही, असं नाही बोलायला लागेल.
आमच्या भाचेच्या चॅनलला सपोर्ट करा.
नाही नाही, ह्यो ब्लॉग ज्या टायटलचा आहे त्या टायटल बद्दल बोला तुम्ही. आज बड्डे आपल्या शार्वीचा, तर शार्वीला शुभेच्छा द्या.
मी या शार्वीच्या वाढदिवसानिमित्त एवढंच बोलू शकतो की ती मोठी होऊन चांगली शिको आणि चांगली प्रगती करो.
उच्च उच्च पदवी.
हा, ते सांगितलं, ते मोठ्या बाप्पाने सांगितलेलं आहे.
बरोबर बरोबर. आणि हे आपले
बोल ना, बोल ना रे, बोल बोल ना.
आणि अंकल
लाडके विनोद अंकल, शार्वीचे लाडके विनोद अंकल, तुम्ही पण काहीतरी बोलायला पाहिजे.
सिंगम स- सिंगम.
सिंगम
सिंगम मामा.
सीधी बात, सबकी उल्टी गिनती चालू.
सिंगम मामा.
काय बोलाल तुम्ही? कुछ तो बोलो.
तो बोलायला
मेरा दिल बैठा जा रहा है, कुछ तो बोलो.
लाजतो जरा, त्याचं हृदय भरून येतो.
हृदय भरून.
हा, म्हणजे असं प्रोग्राम बघताना, फंक्शन बघताना, अशी पब्लिक बघताना त्याचं हृदय भरून येतो आणि म्हणजे काय बोलावं त्याला ते सुचत नाही.
हम्म. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं म्हणजे तो गप्प आहे. म्हणजे असं नाही का त्याला समजू तो बोलत नाही, खूप बोलकाय.
नक्की. बरोबर.
आणि हा आमचा हा शाहू, हा शाहू.
हा शाहू.
यो गाईज.
यो गाईज.
नाही नाही, माझं नको, मला नाही बोलता येत.
बाबा तुम्ही काहीतरी बोला. आपण बाबांची प्रतिक्रिया घेऊ.
बाबा.
आज आपल्या लाडक्या नातीचा वाढदिवस होता, तर तुम्ही त्यानिमित्त मी एक ब्लॉग करतोय, तर तुम्ही काय शुभेच्छा द्याल
आता काय सोयी पुढच्या वाटचालच्या तिने शिक्षण घ्यावं जास्त,
आपल्या लाडक्या शार्वीला? हम्म.
शिक्षण घ्यावं, उच्च शिक्षण
जोरात बोला, जोरात.
जोरात आता काय बोलू मी?
बाबांचा आवाजच नाही ब्लॉग मध्ये.
त्या वाटचालच्या पुढच्या वाटच्या हार्दिक शुभेच्छा आहे, हार्दिक हार्दिक.
हार्दिक शुभेच्छा. हार्दिक हार्दिक.
बाबा इथे इथे बघ,
तर नक्कीच तुम्ही ऐकलं असेल, तिच्या पुढील जीवनासाठी त्यांनी खूप खूप हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा दिल्यात. आता प्रेम नाना, प्रेम अंकल, प्रेम ना, प्रेम अंकल बोलतोय.
बघू शकता. तर गाईज बघू शकता मामा.
आता शार्वीचे लाडके मामा राजेश मामा, ते खूप शाय टाईप पर्सनॅलिटी आहे त्यांची. स्टील मी त्यांना आता घेतलंय आपल्या ब्लॉगमध्ये. तर मामा तुम्ही काय बोलाल शार्वीबद्दल?
बोल काहीतरी बोल.
मामा या ठिकाणी खूप लाजतंय.
भाचीला वाढदिवसानिमित्त भाचीला
लाजतात नाही, लाजाचा प्रश्न नाही तो,
हा.
हार्दिक शुभेच्छा कर.
लाजाचा प्रश्न नाही.
हम्म.
ते कसं आहे, प्रोग्राम आहे, फंक्शन आहे, माणसं बघून म्हणजे बोलायला होत नाही.
डायरेक्ट कुठून पळाले आता आपले लाडके बाबा. अं, शार्वीबद्दल तुम्ही काय बोलाल?
हा,
शार्वीबद्दल काय बोलाल? आज तिचा वाढदिवस आहे, तिला काय शुभेच्छा द्याल?
तिला म्हणजे पुढील आयुष्यामध्ये कोणत्या अडीअडचणी, संकट वगैरे यायला नाही पाहिजेत.
हम्म.
शैक्षणिक, कौटुंबिक शैक याच्यामध्ये तिची प्रगती व्हायला पाहिजे. ॲक्च्युली कोणत्या गोष्टीमध्ये तिला कोणते संकट, आपत्ती यायला नाही पाहिजे.
हा, हे यांचा हे काकांचा थांब जरा हे.
घरामध्ये तिचा हे भविष्य भविष्यामध्ये तिचा शिक्षण वगैरे चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी पालकांनी, तिच्या मम्मीने तिच्यासाठी सण करायला पाहिजे. ज्या तिच्या अपेक्षा आकांक्षा ज्या काय असतील त्या पुरवायला पाहिजे.
बरोबर. तर बघा अशा प्रकारे शार्वीच्या लाडक्या बाबांनी तिला चांगल्या प्रकारे शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हा, शुभेच्छा.
बघा इथं ती गौरी मम्मी सोबत.
आणि तिला तर एवढा आनंद झालाय म्हणजे गौरीला खूप चंचल झाली ती रात्रीपासून, म्हणजे रात्री सुद्धा केक कापला, पण ती केक बघून खूप भारावून गेली.
बापरे.
खूप म्हणजे वेगळीच ती वातावरणात आहे सध्या तरी.
तर गाईज बघू शकता.
आता मुंबईला एवढा पाणी पाऊस गेला.
तिचं मत असं का केक मलाच द्या.
खूप एक्साइटमेंट
खूप भारावून गेले, खूप भारावून गेले बहिणीचा बर्थडेच्या भारावून गेले. आणि तिचा मेकअप बघा ना, मेकअप बघा, तिचा मेकअप किती छान आहे बघा.
बघा.
हे बघा. हे बघा. हा करून दाखव दादाला.
बघा कसा केलाय.
केक किती खाल्लाय ते दाखवतो.
केक बघा किती खाल्ला, दाखव.
वेफर दाखव, वेफर, वेफर दाखव दादा.
तर गाईज बघू शकता आपला टायगर कसा दिसतोय. ह्यो आमचा अंगणातला कुत्रा आहे. याला आम्ही आणलेल्या दुधाच्या पिशवीत उचलून. तर बघू शकता किती मोठा झालाय ह्यो आमचा टायगर, बघू शकता. तर गाईज बघू शकता आपल्या टायगरला केक टाकतोय गाईज. गाईज बघा आपल्या टायगरला केक टाकला आहे. पहिले तर खूप खाल्ला, आता तर नंतर खात खायला नाही लागला म्हणून बघा मांजरीवर धाव घेतो. ही बघा मांजर आपली मनी, मनी बघा आपली, ह्यो आला बघा पाठवून.
बघू जा.
तर गाईज आपले लोबट बघू शकता.
मध्ये टाक, चाल.
तर बघा वरती पण आहेत तीन आणि ह्यो खाली चार आणि अजून आतमध्ये आहेत. तर बघू शकता किती भारी आहेत. आणि ह्यो बघा एक आतमध्ये आहे. बघा अशा प्रकारे आपले बघू शकता लोबट.
दीदी आता या बावलीचं नाव काय ठेवणार आहेस तू? आरवी. ही आमची शार्वी आणि ही कोण? आरवी शार्वी. बघा दीदीला किती मजा आले. दीदी इकडे तू काय बोललेली मला? तू मला काय बोललेली टीव्ही वरती?
तुला सांगू का?
काय काय
तुला सांगू का काय ते गौरी काय बोलते माहिती का?
काय?
मी काय बोलत होते का माहिती का? मुंगा कुठे गेला? गौरी बोलते का बोचात?
हा?
गौरी गौरी मुंगा मुंग्याला बोलते का मुंगा गेला बोचात? Hi
Well, thank you for watching.
Thank you for watching.
Like करा, कमेंट करा आणि
लाईक करा, कमेंट करा शेअर करा
आणि आमच्या दादाला
कमेंट करा
आणि सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
जोरात सांग, जोरात सांग त्यांना, वरड वरड वरडून सांग, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
तर आता शार्वीने सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळं करा.
गवल्या करा.
गौरा, गौरा, ही बघा आमची गौरा. गौरा. आणि बाबांची अशी इंग्लिश.
Your question?
Yeah yeah yeah.
Baba protein powder घेतात.
काय म्हणतो
आता
काय म्हणतो
लाईक करा, बोला लाईक करा,
हा light life
like
Like like like and subscribe.
light and subscribe.
हा.
मम्मी.
हा, थांब जरा, थांब.
सो हे सो हे काय?
शाहू जेवण केलं हे.